माळशिरस पोलीस स्टेशन हे तालुक्याचं ठिकाण असून या ठिकाणी तालुक्यातून मोठ्या प्रमाणात शासकीय प्रशासकीय कामानिमित्त नागरिक येत असतात. माळशिरस पोलीस स्टेशन समोर लोकनेते भीमराव तात्या सावंत प्रतिष्ठान यांच्या सौजन्यानं दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी लोखंडी सुंदर अशी कमान बसवून समाजासमोर एक वेगळा आदर्श निर्माण करण्याचं काम लोकनेते भीमराव तात्या सावंत प्रतिष्ठान माळशिरस यांच्या वतीनं करण्यात आले. नेहमीच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणारे माळशिरस नगरपंचायतीचे कर्तव्यदक्ष, मनमिळावू, अभ्यासू व्यक्तिमत्व असणारे नगरसेवक आकाशभैया सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली लोकनेते भीमराव तात्या सावंत प्रतिष्ठान माळशिरस यांच्या वतीनं आणि स्वखर्चातून ही कमान माळशिरस पोलीस स्टेशन समोर झळकली आहे. या प्रसंगी माळशिरस नगरपंचायतीचे नगरसेवक आकाशभैया सावंत, यशवंतराव मोहिते, युवा नेते कुणाल धाईंजे, अमोल वाघमोडे, साजिद तांबोळी, धम्मपाल धाईंजे, हर्षवर्धन धाईंजे यांच्यासह लोकनेते भीमराव तात्या सावंत प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.